गुरुवार असल्यामुळे नाही सांगता येत. हा, चोवीस तास लाईट असते ना.
हे वालं हे बांधकाम करायचं का विचारतोय तो.
काढून पाठवा ना आपण सगळे काम करीत नाही दुसरं.
जरा वरचं टूब लेवल नाही काढलेली, त्याला थोडं विनायकला बोल बरं.
तिथे ना आतमध्ये फोन करा त्याला.
तिकडल्या साईडला त्यांनी पाच इंची पाईप टाकलाय. आज मुरुम भरायला आलेले आहेत, दोन्ही टाक्या झालेले आहेत आणि या साईडचा मुरुम पूर्णपणे भरायचा प्रोसेस चालू आहे. एकंदरीत पुन्हा एकदा सोन्या फाउंडेशनचे भरायला आलाय आणि स्वतः आशुतोष भाऊ कोकाटे फाउंडेशनची भराई लेवल बघत आहेत, कसं भरतोय काय भरतोय. एका एका ह्याला चार चार हायवा मुरुम बसलाय आणि आज काही एक हायवा जाईन वाटतंयच. सोन्या एकदा पुन्हा एकदा आमचं फाउंडेशन भरायला आलेलं आहे. आणि एकंदरीत महिन्याभरात एकंदरीत महिन्याभरात हे पूर्ण असं फाउंडेशन लेवल पर्यंत काम आणलंय सोन्याने. आज मित्रांनो फाउंडेशन लेवलचा मुरुम आहे आणि दादाने स्वतः हा मुरुम भरून घेतलाय आणि फायनली आमचं फाउंडेशन लेवल पर्यंत बांधकाम आलेलं आहे. ही साईड टोटल साडेआठशे स्क्वेअर फुटाची साईड आहे. हे पप्पू शेठ आमचे जेसीबीचे मालक, तिकडं सोन्या भाऊ. आणि आज हे फायनली आमचं काम पूर्ण झालेलं आहे.
हा, आता आम्ही या टाकीमध्ये ठेवणार आहे. आता वाजल्या.
मित्रांनो चक्क आज आमचे पप्पा आणि दादा मुरुमाची लेवल करून घेत होते. जेसीबीवाले कोण मी मॅनेज केलं नाही. चलो दे चलो दे, ओके ओके.
मित्रांनो, आज मशीन आलेलं आहे आमचं उमरचं आणि दादाला मी अशा प्रकारे इथं पाईप जोडायला लावलंय, मॅनेजमेंट करायला लावलंय आणि मी त्याचा व्हिडिओ काढतोय. फक्त बघ असं पुण्याहून काष्टीला येऊन काय मॅनेजमेंट करतोय, पाईप जोडतोय. कामाला लावल्यात मजाच वेगळी, काही म्हणा पण तुम्ही, त्यासारखी मजाच नाही. वा वा, जमतय जमतय, छान आहे छान आहे, एक नंबर. फायनली मित्रांनो शंभर गोण्यांची गाडी आलेली शिमिटाची. आणि पप्पाला, हो आशुतोष भाऊ कोकटे, दादाला, त्या दोघांना पण
नशीब दोन फोन आहेत, त्याच्यामुळे आम्ही दिसतो तरी काम करताना.
कामाला लावलंय.
हा,
हा ना,
पण आलो बाबा आम्ही शूटिंग मध्ये, आम्ही काय
हा मग घर तुझ्यासाठीच चाललेलं आहे, तू आता लवकर जमवायचं, त्यामुळं काय आता
एवढ्या दोन एवढ्या एका वाक्यावरच आमचं सगळं.
भावी नवरदेव आणि नवरदेवासाठी चाललंय घर, तयारी जोरात आहे.
काम करायला.
यो फर्स्ट टाइम हमाली करतायत आणि ह्यांना आत्ताशी नियोजन कळतंय की गोण्यांचं कसं आहे काय. बघता बघता निम्मी गाडी खाली गेली बाप्पू राहून लगेच. हे आमचे बाप्पू मामा शिंदे.
त्याला अंग धुवू लागतो. ती तोड ना तुला त्याची उपास आहे. किती कितीची थापी लागली बापू? पाच मग तीन चार सहा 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 बारा माझ्या बारा बारा तेरा.
दादा गोण्या मोजल्या का?
नंतर
मोजायला गेलता मग.
काय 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 मिस्त्री इकडे मिस्त्री.
लगेच सोडा नंबर सांगू का?
आता ही बोलतोय.
नंबर सांगतो, नंबर सोडा सत्याऐंशी सहासष्ट सहासष्ट पंचवीस पंचावन्न.
नंबर सोडा त्याला.
सोडून टाका तिकडे जाणार. माझ नंबर सोडा की.
आणि त्याला सोडू बिडू नका.
चला पटापटा काम करून घ्या. बोललेलं येते काय काय कशीच होत. चला आमच्या आजीबाई बी आहेत.
आणि मग लावू कामाला.
हा मग काय, आमच्या आजीबाई बघा कशा काम करून घेत आहेत, डोक्याबद्दल घेत आहेत. मग काय, लेबर कोण काम करून घ्यायचं म्हणलं सोपं आहे का? कसं आहे मग, कसं वाटतंय? बरं वाटतंय का आता? कसं वाटतंय? बरं वाटतंय का? बोला की तोंडाने.
बरं आहे ना.
होय. ओंकार काम करतो का तुमचा?
करतोय ना.
हा मस्त लय करतोय.
हा. येडा आहे, पैसे दिलेत ना का तसे पण
अरे सत्तर वीस बट्ट्या पालत्या घातले त्यांनी. इथं काय नाद नाही करायचा.
हातारावरती लावलं का आम्हाला?
विशाल दादा नुसता चालता इकडे तिकडे, जरा काम कर. हा, असं काहीतरी उचलावा. चांगलं काम करतोय लगा हे.
प्रभा आहे प्रभा.
कामाचं आहे लेकरू, का राग येत नाही. असं काम केलं का नाही पोटाला पोटभर खायचा omkar kokate. हा दोन चपात्या हानी ना.
संध्याकाळी पार्टी पाहिजे, पार्टी.
कशाची पार्टी? तुझ्यातर्फे पाहिजे ना आम्हाला पार्टी. सोयाबीन भिजाय घालून मस्त भात करू ना. होय, सोयाबीन भिजाय घालून मस्त भात करू. बिर्याणी भात. पार्टीच पार्टी
होय का नाही? किती राहिले अजून? सतराशे राहिले अजून.
नाही, थोडा येतं शे दोनशे असते ना.
हा, बघा आमचे जावाई चांगले ठोकीत यात बिताड. अगं बाई, उभा राहिले, तोंडा दिसाना त्यांचं. हा, वाकले आता.
चालू केलाय का दाखव.
काय माहिती केला का नाही. तूच म्हणला केला चालू. कसं करायचं?
केलाय. ही आमची मम्मी. पदर घे.
हम्म.
पदर घ्यायला काय कोकाट्याची सुना कमी नाहीत बा.
खाली डिंगी लाव. काल आमचा गाणं आला शेवट समजत. ह्याला घ्या आमच्या.
इन्स्टॉल कर टाकलंय का?
अरे आपले चार फुट चावी का? इकडे इकडे वर वर बॅनर घेताना मुख्य फुलभर फुलभर.
चला मग गेलं का? ए, पोरगा इकडे आलं का आता?
खाली वाक, खाली वाक, खाली वाक, खाली वाक, मुकेला दिसलं पाहिजे.
पोरगा इकडे आलं का?
नाही नाही, तिथं आलतं की.
कुठे?
आता होतं की तिथं.
काय नाव आहे त्याचं?
मल्हार.
ए मल्हार!
जय मल्हार. मुकेश ठेकेदार इकडे बघा. ठेकेदार ठीक आहे.
शिकला
फुलभर
उरकन कवर
उरकून उरकून कवर खेळत बसायचं.
उचल का ना.
ओके.
Slow motion. मग कॅमेरा ऍक्शन, कॅमेरा फोटो काढ.
लय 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 लय.
सोडलं डायरेक्ट.
ती बायका ना आता काय करणार? ती बरं ती काढा दे ना.
हम्म?
चालू झालं का?
पांडा दिसला पाहिजे, पांडा.
दोन लाव.
उदबत्ती लावा पण.
व्हिडिओ काढाय बोलावलं तू मागे थांबतो.
काय इकडं
चल की, धर की, असं धरायचं. बोट नको येऊन देऊ फक्त.
ए, जरा मिस्त्री, अहो मिस्त्री, इकडे या ना.
आमचा ओंकार पीठ निघाला आहे. आई निघाली.
पुढे इकडे बघा.
धर. ए मशीनवाला कोण आहे इथं? ऑपरेटर कोण आहे? ए चला ना एक जण. ए मशीनवाला भैया.
विशाल दादा पेढा घे.
वरती घे, वरती घे, वरती घे, वरती काय काम काय ए ए पोरा, वरती जायचंय का? वरती यायचं का? जायचं ना तुम्हाला.
मामा वरती व- हे बघा बरं का, डोक्याला लागन म्हणलं.
नाही, मी वाकतोय.
हे माझ्या ह्याच्यावर नका लय पाय देऊ,
ए वाकू नका रे पायऱ्या.
ह्या टपक्यावर नका लय पाय देऊ, ह्या टपक्यावर. कोलमला ने ना.
आधी कशाला बोलता येत नाही तर इथं पूज. ए हिच्याकडे मम्मीकडे.
ये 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 वरे.
अरे लय पाय पुढे कर.
चप्पल का नाही घातली?
अरे तुला नाही देता येत हे तर पुन्हा
खाली कसं काय?
हा नंतर पूजन थांबा. नारळ फोडायचा पांडा.
गुलाल आहे त्यात गुलाल टाक.
बोल वाटत.
दे ते पेढा दे, त्या पांडाला पेढा दे बाबा. निलेशला पेढा दे.
अय भीम कुठं भरणार रे?
हा पाण्याला ते बाबा लय बुखार आहे तो. त्याला फोडला का एखादा?
पलीकडे कोण राहिले
ए दे तिच्याकडे.
हम्म घेतो खाली सगळं. हा.
चालेल की, काय अडचण नाही. ठेकेदार शोर है. प्यार तुमसे करता
बरसा मेरा दिल नहीं कितना पागल है प्यार.